कवितेसाठी तपस्या महत्वाची, प्राध्यापक पी. ए. पाटील. काव्यवाचन स्पर्धेत विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. दीड तास कवितेच्या मैफिलीत श्रोते मंत्रमुग्ध. दौलत विश्वस्त संस्थेच्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालय आणि गुरुवर्य गुरुनाथ विठ्ठल पाटील कनिष्ठ महाविद्यालयात मराठी भाषा संवर्धन पंधरवड्यानिमित्त आयोजित काव्यवाचन स्पर्धा उत्साहात पार पडली. उद्घाटक प्राध्यापक पी. ए. पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना कविता लिहिण्यासाठी तपस्या आणि जगण्याचा सूक्ष्म अभ्यास आवश्यक असतो. कवीची भाषा स्वतंत्र असून शब्दसंग्रह, प्रतिमा आणि नात्यांची अनुभूती कवितेतून मांडणं महत्वाचं आहे, असं प्रतिपादन केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर बी. डी. अजळकर होते. त्यांनी कवितेच्या महत्वावर भाष्य करत सांगितलं की तारुण्याच्या उंबरठ्यावर कविता हा जगण्याचा महत्वाचा धागा असतो. मात्र अंतर्मुख होणं आणि वाचन यामुळे व्यक्त होण्याची ऊर्जा मिळते. कार्यक्रमाची सुरुवात कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेचं पूजन करून झाली. मराठी विभाग प्रमुख डॉक्टर चंद्रकांत पोद्दार यांनी प्रास्ताविक केलं आणि सूत्रसंचालनही केलं. या काव्यवाचन स्पर्धेत सुमारे 16 विद्यार्थ्यांनी स्वरचित काव्यांसोबतच प्रतिभावंत कवींच्या कवितांचंही वाचन केलं. दीड तास चाललेल्या या कवितेच्या मैफिलीत विद्यार्थ्यांनी रसिक श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं. यावेळी प्राध्यापक जे. एम. उत्तुरे, प्राध्यापक पी. ए. बोभाटे, डॉक्टर जे. जे. भटकर, प्राध्यापक सचिन शेळके, प्रशांत शेंडे, हर्षदा सावरे यांच्यासह अनेक विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कुमारी अंकिता पाटील, कुमारी अनुजा पाटील आणि कुमारी दीक्षा पाटील यांनी सहकार्य केलं. कार्यक्रमाचे आभार जे. एम. उत्तुरे यांनी मानले.